तर आता युक्रेनसाठी आणखी सगळ्यात महत्त्वाची मोठी बातमी आहे ती म्हणजे रशियन सैन्य युक्रेनची राजधानी कीवकडे कूच करत आहे. युक्रेनची राजधानी कीव ताब्यात घेण्यासाठी रशियन सैन्य मोठ्या शस्त्रसाठ्यासह शहराकडे कूच करते. त्यामुळेच कीव शहरासाठी युक्रेन सरकारनं अलर्ट जारी केलाय. शहरातील लोकांना सुरक्षित स्थळी जाण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर आत्ताची ही महत्त्वाची बातमी, युक्रेनसाठी अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, कारण रशियन सैन्य हे युक्रेनची राजधानी कीवकडे कूच करत आहे. कीव शहर ताब्यात घेण्यासाठी रशियन सैन्य मोठ्या ताफ्यासह कीवमध्ये शिरलेलं आहे. युक्रेनचा कीवला संपूर्णपणे विरोध, प्रत्यारोप केला जातोय, प्रतिविरोध केला जातोय. मात्र त्यातच आता रशियन सैन्य जे आहे ते युक्रेनमधली राजधानी कीव शहरामध्ये त्यांनी शिरकाव केलेला आहे. त्यामुळे युक्रेनला अलर्ट देण्यात आलेला आहे. कीव शहरासाठी हा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. युद्धाची भीषणता जी आहे ती अधिक वाढत चाललेली आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची राष्ट्रपतींशी चर्चा झालेली असून रशिया युक्रेन युद्धाच्या पार्श्वभूमीवर चर्चा झालेली आहे. तर अडकलेल्या भारतीयांच्या मदतीसंदर्भात देखील पंतप्रधानांनी राष्ट्रपतींशी चर्चा केलेली आहे. आणखी एक आत्ता ताजी अपडेट आपल्याला मिळते ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपतींशी चर्चा केलेली आहे. तर जे भारतीय युक्रेनमध्ये अडकलेले आहेत, रशिया युक्रेन युद्धात अडकलेले आहेत, युक्रेनमधल्या विविध ठिकाणी भारतीय अडकून पडलेले आहेत, तर त्यांना मायदेशी परत आणण्यासाठी त्यांच्या मदतीसंदर्भात राष्ट्रपतींशी चर्चा झालेली आहे. तर आपण